तिकडे कोकण किनारपट्टीवर शनिवार आणि रविवार दोन दिवस मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर अठ्ठावीस ऑक्टोबरपर्यंत उत्तर विदर्भ वगळता संपूर्ण महाराष्ट्रात मध्यम पाऊस पडेल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. त्याचबरोबर अनेक ठिकाणी येलो अलर्ट सुद्धा देण्यात आलेला आहे. तर पावसासंदर्भातली महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. आता कोकण किनारपट्टीवर शनिवार आणि रविवार असे दोन दिवस मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. अठ्ठावीस ऑक्टोबरपर्यंत उत्तर विदर्भ वगळता संपूर्ण महाराष्ट्रात पाऊस पडेल.
पुणे में चौबीस घंटे में लाइट टू मॉडरेट बारिश का चांस है और जो थंडरी एक्टिविटीज़ के साथ मेनली आफ्टरनून टाइम में, दोपहर में with gusty wind and lightning का भी थोड़ा चांस है। तो, तो वैसे थंडरस्टॉर्म के साथ बारिश का चांस चौबीस घंटे को है। देखेंगे तो अभी कोंकण एंड मध्य महाराष्ट्र रीजन में अभी डे वन जैसे चौबीस घंटे के लिए हम येलो वार्निंग दिया है, तो उधर हम थोड़ा आ, कुछ जगहों में हेवी वार्निंग, हेवी रेन का भी, बारिश का भी संभावना है। मगर मराठवाड़ा में अभी कोई हेवी वार्निंग का, हेवी रेन का कोई संभावना नहीं है, मगर थंडरस्टॉर्म का थोड़ा चांस है वहाँ पे भी।
दरम्यान हवामान विभागानं वर्तवलेल्या अंदाजानुसार नाशिकच्या मनमाड, मालेगाव, सटाणा, कळवण, चांदवड आणि येवला परिसरात जोरदार वाऱ्यासह पावसानं पुन्हा हजेरी लावली आहे. अचानक सुरू झालेल्या पावसानं मात्र नागरिक, भाजी विक्रेते यांची चांगलीच तारांबळ उडाली. तर काही ठिकाणी शेतकऱ्यांनी काढून ठेवलेली मका भिजण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे. तर काढणीला आलेला कांदा त्याचबरोबर काढून ठेवलेल्या कांद्याला फटका बसण्याची शक्यता निर्माण झाली आणि त्यामुळे बळीराजा पुन्हा हवालदिल झालाय. दरम्यान जळगाव शहरासह जिल्ह्यात सलग दुसऱ्या दिवशी अनेक भागांमध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. विजांच्या कडकडाटासह झालेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं होतं. वादळी वाऱ्यासह आलेल्या अवकाळी पावसामुळे पिकांचं सुद्धा मोठं नुकसान होण्याची भीती व्यक्त केली जाते आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांची डोकेदुखी, शेतकऱ्यांची चिंता ही वाढली आहे.